संजयनगर परिसरातील अल्पोयीन मुलीवर बलात्कार रेकॉर्डवरील गुन्हेगाराने पॅरलवर असताना केला बलात्कार आरोपीला तासात ठोकल्या बेड्या राज्यात बदलापूर अकोला कोल्हापूर येथील बलात्काराच्या घटना ताज्या असताना सांगलीतही असा खळबळजनक प्रकार समोर आला आहे सांगली शहरातील सा संजयनगर भागात अल्पोयीन मुलीवर एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराने बलात्कार केल्याची घटना घडली आहे विशेष म्हणजे यातील आरोपी हा पॅरल रजेवर जेलमधून बाहेर आला होता चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर या पस्तीस वर्षीय रेकॉर्डवरील गुन्हेगाराने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीने पावले उचलत आरोपी संजय माने या साठपाडी येथून ताब्यात घेतले आहे दरम्यान या घटनेनंतर तातडीने संजयनगर पोलिसांनी आरोपी संजय मानेस दोन तासात ताब्यात घेतले संशयित आरोपी संजय माने दोन हजार अकरा साली शहरातील प्रिया हॉटेल समोर असलेल्या झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला चौदा वर्षाची शिक्षा लागली आहे तो सध्या पॅरल रजेवर आला होता मागील महिन्यात त्या पीडित मुलीस तू मला आवडतेस असे म्हणून तिचा विनयभंग केला होता त्याबाबत पीडित मुलीने कुठेही वाच्यता केली नाही काल तेवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास त्याने पीडित मुलीला बोलावून तिला जबरदस्तीने आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले तसेच याबाबत कुठे वाच्यता करू नये म्हणून धमकी दिली आज सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिली तक्रार दिल्यानंतर तीन पथकाच्या माध्यमातून अवघ्या दीड तासात आरोपी संजय माने यास आठवाडी येथून ताब्यात घेतले आहे सकाळी साडेकरपाव्यामध्ये दरम्यान एक पीडित मुलगी व तिची आई या पुलिसांना आल्या व पीडित मुलीच्या आईने सांगितले की तिच्या मुलीवर काल रात्री त्यांच्याच एरियामध्ये राहणाऱ्या संजय माने या इसमाने लैंगिक अत्याचार केला आहे तत्काळ आम्ही या पीडित मुलीची महिला अधिकारी यांच्या समक्ष तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली या दरम्यान आरोपीचे नाव निष्पन्न झाल्याने त्या संशयित आरोपीस अटक करण्यासाठी दोन टीम रवाना केल्या तक्रार होईपर्यंत सदर आरोपी आम्हाला आठवड्या येथे माहिती मिळाली त्याला आठवाड्या येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीनुसार सविस्तर त्या इस्मा बी एन एस कलम पासष्ट एक व पोक्सो कलम चार सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्याचा तपास मी स्वतः बयाजी कुर्वे पोलीस निरीक्षक संजयनगर करीत आहे त्यानंतर पीडित मुलीचे रेग्युलर वेळी वैद्यकीय तपासणीसाठी तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे हा जो आरोपी संजय माने आहे हा याच्यावर दोन हजार अकरा साली विश्राम पुरुषांना येथे मर्डरचा गुन्हा दाखल होता त्याच्यामुळे त्याला चौदा वर्षीय जन्म शिक्षा लागली होती तो सध्या